स्वातंत्र्ययुद्ध असो वा नुकत्याच झालेल्या कोरोनाचा प्रकोप असो, समस्त देशवासियांनी कोणत्याही जाती धर्माची, पंथाची तमा न बाळगता देशकार्यामध्ये सहकार्य केलं. या सर्व धर्मीय सलोख्यातच आपल्या देशाचे हित आहे, असे वक्तव्य Maharashtra राज्याचे पशुसंवर्धन, दुग्धव्यवसाय विकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांनी केले. मुस्लिम बांधवांच्या पवित्र ईद शुभेच्छा देण्याकरिता आयोजित कार्यक्रमामध्ये सुनील केदार बोलत होते. रमजान ईदच्या शुभेच्छा देण्याकरिता मंत्री सुनील केदार हे सावनेर येथील ईदगाह मैदान व छोटी मस्जिद येथे जाऊन त्यांनी सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आपल्या वक्तव्यामध्ये सुनील केदार यांनी देश एका वेगळ्याच विचारधारेवर चालविण्याचा प्रयत्न सुरू आहे. या देशाने जेव्हा स्वातंत्र्ययुद्ध लढले देशाने जेव्हा स्वातंत्र्ययुद्ध लढविले या देशाने जेव्हा स्वातंत्र्ययुद्ध लढले तेव्हा कोणत्याही सैनिकाने कोणाला जात विचारलेली नव्हती. सगळेच भारतीय म्हणून सर्व जातीबंधन सोडून स्वातंत्र्य युद्धामध्ये सामील झाले होते. इतकेच काय तर दोन वर्षापूर्वी समस्त जगामध्ये हाहाकार माजविणाऱ्या कोरोनाच्या लढाईमध्ये सुद्धा कुणी कुणाची जात विचारली नाही. ज्याने ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने मदत करण्याचा प्रयत्न केला. कोणत्याही वैद्यकीय सेवेकरीने कोणालाही जात किंवा धर्म बघून उपचार केले नाही, तर फक्त माणुसकीचा धर्म म्हणून उपचार केला. हाच माणुसकीचा धर्म या भारत देशाचा आधार असल्याचे सुनील केदार यांनी सांगितले. यावेळी अनेक मुस्लिम बांधवांच्या घरी जाऊन सुनील केदार यांनी त्यांना पवित्र पवित्र ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रमुख रूपाने शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष पवन जयस्वाल, समाजसेवी मनोज बसवार, राम उमाठे, सुनील चाफेकर, लक्ष्मीकांत दिवटे, दीपक बसवार, गोपाल घटे, साहेबराव विखरे, अधिवक्ता श्रीकांत पांडे, राजेश खंगारे, दिलीप घटे, अश्विन करोकार व मासूम संभे आदी उपस्थित होते. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.